दैनिक एकमतच्या वर्धापन दिनानिमित्त धाराशिव येथे आयोजित कृतज्ञता सन्मान सोहळ्यात जिल्हाभरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून समाज प्रबोधन घडविणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात मुरुम शहरातील तीन प्रतिष्ठित मान्यवर व्यक्तिमत्वांचा मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक एकमतचे व्यवस्थापकीय संपादक मंगेश देशपांडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक विचारवंत पन्नालाल सुराणा, उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी नगराध्यक्ष नानासाहेब पाटील, शिक्षण महर्षी सुभाष कोळगे, मराठी साहित्य संमेलनाचे माजी स्वागताध्यक्ष नितीन तावडे, तसेच दैनिक एकमतचे जिल्हा प्रतिनिधी मच्छिंद्र कदम यांची मान्यवर म्हणून विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमादरम्यान मुरुम शहरातील सन्माननीय मान्यवर व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर रामलिंग पुराणे यांची मुरुम शहरातील हे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष असून सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी त्यांचा यथोचित सन्मान करीत सन्मानाने गौरविण्यात आले. तर मुरुम शहर पत्रकार संघटनेचे ज्येष्ठ पत्रकार असणारे डॉक्टर प्राध्यापक सुभाष हुलपल्ले यांचा साहित्यिक म्हणून साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले. तसेच एका बँक शिपायाचा मुलगा ते वैद्यकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित डॉक्टर असा यशस्वी प्रवास करीत गोरगरीब, वंचित व उपेक्षित घटकातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी प्रेरणा देणाऱ्या कार्यासाठी विशेष सन्मान म्हणून वैद्यकीय क्षेत्रातून डॉक्टर खाजालाल ढोबळे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर तसेच धाराशिव कळंबचे आमदार कैलास पाटील यांनीही धावती भेट दिली. यावेळी मुरुम शहरातील सर्वच मित्रपरिवारांच्या उपस्थितीत या सन्माननीय मित्रांचा यथोचित सन्मान करण्यात आला व त्यांना शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. शहराचा अभिमान वाढवणारा हा सन्मान सोहळा असून या सन्मानामुळे मुरुम शहराच्या वैचारिक, सामाजिक व शैक्षणिक प्रगतीचे द्योतक ठरले आहे. शहरातील नागरिकांनी या तिघा मान्यवरांवर अभिनंदनाचा सातत्याने वर्षाव केला असून मुरुमकरांनी याला शहरासाठी अभिमानाची बाब ठरवले आहे. या तिन्ही मान्यवरांना, तिन्ही प्रतिभावंतांना आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलतर्फे देखील मानाचा सलाम व या तिघांचेही प्रचंड कौतुक व अभिनंदन.
नमस्कार, मी डॉक्टर ढोबळे. माझं जे आहे आत्तापर्यंतचं सामाजिक कार्य आणि वैद्यकीय क्षेत्रामधलंच हॉस्पिटलचे कामं आणि त्याचबरोबर गरीब रुग्णासाठी आणि अपंग रुग्णासाठी जे आत्तापर्यंतच्या सामाजिक कामामध्ये जे शासकीय योजना असू दे किंवा कुठल्या हॉस्पिटलला बिल कमी करणे असू दे, त्यानुसार मी आत्तापर्यंतचे जे ज्या रुग्णालयाशी संबंध आहेत त्याचा फायदा ह्या गोरगरीब रुग्णासाठी करण्यासाठी मी आत्तापर्यंत प्रयत्न केलो. गेली 15 वर्ष झाले हे माझे काम महाराष्ट्रापर्यंत पोचलेलं आहे. माझं काम बघून आज जे आहे एकमत ह्या वृत्तपत्राकडनं मला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आणि ह्या कामासाठी मला आज जे पुरस्कार दिला त्यामुळं मला आज हे प्रोत्साहन आणि उत्साह मला भेटलेला आहे. त्यामुळं एकमत परिवारचे मी धन्यवाद देतो. धन्यवाद.